आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं संविधान दिन, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, त्या संविधान दिनाचा तो साजरा करण्यासाठी आम्ही बौद्ध विहारामध्ये या ठिकाणी जमा झालो होतो. आणि आजला आनंद ह्या गोष्टीचा आहे की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानामुळं किती कटकारस्थानं झाली का कुणी उभं राहू राहू नये, पण बाबासाहेबांनी जे अपक्ष म्हणून उभं राहायचं मला अधिकार दिला तो अधिकार मला आजला वापरता येतो, याचा मला निश्चितच आनंद आहे. आणि बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम आमचे की माझ्यासारख्या असंख्य जी कार्यकर्ते आहेत, दुर्लक्षित लोक आहेत, त्यांच्यासाठी बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याचा निश्चित आम्हाला फायदा झाला या ठिकाणी, म्हणून आम्ही आज सुरुवात या ठिकाणी केली. दुसरी गोष्ट, आजला माझी सून प्राची आकाश थोरात ही नगराध्यक्षपदाकरता उभी आहे. तिचं आजला चिन्हाचं वाटप झालं, रिक्षा हे चिन्ह मिळालेलं आहे तिला. गेली सात आठ वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय माझं जे आहे त्रिमूर्ती कॉम्प्लेक्समध्ये, त्या ठिकाणी दिलेल्या सुविधा लोकांनी आवर्जून आम्हाला सांगतायत का का भाऊ तुम्ही आमच्यासाठी हे केलं, ते केलं, ते केलं, म्हणजे जनता ती पावती आम्हाला देते. आणि निश्चितच हा खऱ्या अर्थानं प्रचार करताना जो ताण यायला पाहिजे तर तो खूप आनंद मिळत आहे. लोक खूप खुश आहेत, लोक विचारतायत तुमचं चिन्ह काय आहे, मतदान कधी आहे, तुम्ही आमच्याकडे कधी येणार आहे. जे आम्हाला पोहोचता आलेलं नाही तरी लोकांचे फोन येतात आणि लोक वाट पाहत असतात. याच्यापेक्षा विजयाचा आनंद वेगळा काही असू शकत नाही असं मी या ठिकाणी सांगतो. आणि निश्चितच सर्व मंचरकर मतदार बंधू मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की माझी सून प्राची आकाश थोरात यांचं चिन्ह हे रिक्षा, ॲटो रिक्षा आहे. मंचरच्या सलोख्याला, मंचरच्या सार्वजनिक हिताला आपण मत द्या असं आवाहन करतो.